श्री क्षेत्र बाजार वालेगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. स्वयंभू पांडुरंग परमात्म्याच्या यात्रेच्या निमित्तानं भाविकांनी कीर्तनामध्ये वाजवलेल्या टाळ्या कळू द्या महाराष्ट्राला. गावामध्ये जरी की असेल किती भव्य आणि दिव्य स्वरूपात हा सोहळा संपन्न होऊ शकतो. गावचं नाव लौकिक करण्यासाठी, सोनाजी बाबांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी करा सर्वांनी हातवर, महिला पुरुष सगळे हातवर करा अर्ध्या मिनिटासाठी. लेफ्ट राईट, आतले बाहेरचे, खालचे वरचे, मागचे पुढचे, हात वर वर वर. क्या बात! हा शुभ सोहळा स्वर्गी नाही. विठोबा रखुमाई, वा वा, क्या बात. टाळी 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 टाळी. जय हो. हात खाली घ्या, हात खाली घ्या, या हात खाली. टाळी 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 टाळी, फक्त टाळी, टाळी, फक्त टाळी जोरात. फक्त टाळ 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 टाळ. खाना. फक्त मृदंग. टाळी टाळ मृदंग टाळी टाळ मृदंग टाळी टाळ मृदंग टाळी टाळ.